नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आलेलो आहे उरुळी देवाच्या मैदानामध्ये. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत होती अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस आणि ह्या मैदानामध्ये डुडुळगावचा ससा बैल हा चार बैलात पण पळतोय आणि आता छकडीत पण. आज अ, तीन नंबरचे फायनलचे मानकरी राहिल्यात आणि रोख एक लाख एकवीस हजाराचा अ, बक्षीस भेटले त्यांना. तर आज अ, मालक इथं आहे. पाहुणं नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिले तुमचं.
प्रतीक वैले, डुडुळगाव आळंदी.
आता आपला ससा बैल चार बैलात पण पळतोय आणि छकडीला पण काम करतोय. आज एक अ, उरुळी देवाची एक मोठं मैदान होतं. आज अ, सेमी आणि गटपास झालेला आहे. फायनलला आज गुलालाचा मानकरी आहे. तर अ, कुठनं झाली ती खरं सस्याची खरेदी कुठनं झाली ती?
सश्याची खरेदी बाणेर बाणेरमधून आमचे मित्र आहेत
हं.
कुणाल विधाते म्हणून, यांच्याकडून आम्ही बैल तीन वर्षापूर्वी घेतला होता. त्यावेळेस हा बैल छकडीमध्ये पळायचा, पण आम्ही तीन वर्षापूर्वी छकडीमधून बैल घेतल्यानंतर आम्ही गाड्यात पळवायला चालू केला. पण गाड्यातही या बैलाने आम्हाला कधी नाराज केलं नाही. भरपूर ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी एक नंबरमध्ये आणि फायनलला पात्र ठेवले आम्हाला. आणि आज खऱ्या अर्थाने आमचं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं. खूप मोठ्या मैदानात त्यांनी गुलाला ठेवले, त्यामुळं आज आमचं बैलाने ऋण फेडलं आणि हे बैलाचे ऋण आम्ही मरेपर्यंत आयुष्यात विसरू शकत नाही. असे बैलांनी आमच्यावर जे ऋण केलेत त्याला आता आम्ही आयुष्यभर त्याच्या आयुष्यभर सांभाळायला आम्ही बांधिली.
किती दिवस झाले ससा छकडीमध्ये पळतोय आता?
छकडीमध्ये आता दोन वर्षापूर्वीपासून आम्ही छकडीतही पळवतोय, गाड्यातही पळवतोय.
आणि कोणकोणत्या बैलाबरोबर पळायला इकडं आता?
इकडं तसं पाहिलं गेलं तर सर्किट आणि तसे जास्त नामांकित बैल नव्हते, पण नामांकित बैल नसून पण भरपूर बैलांसोबत पळून दोन नंबरच्या बैलांना घेऊन एक नंबरमध्ये आलेला बैल हा.
आता बैलाची जात कोणती ती आहे आपल्या?
हा बेरडमध्ये येतो.
आज कोण होतं ससा बरोबर?
ससा बरोबर आज चित्र्या म्हणून बैल आहे तो होता. आजचं खरं श्रेय आमचे मित्र असतील गा ज्यांनी गाडी ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर, त्यानंतर आमचे सुट्टी मेकर असतील राहुल भाऊ असतील आणि टोटल त्यांचा जो मित्र परिवार आहे यांच्या अथक परिश्रमामुळं आणि त्यांच्या खरं मेहनतीला आज यश आलेलं आहे. आणि खरे खऱ्या अर्थाने त्यांचं मी अभिनंदन करतो.
आज अ, नियोजन कसं काय होतं चित्र्याबरोबर?
नियोजन आमच्या ड्रायव्हरनेच नियोजन केलं होतं. त्यांनी आम्हाला कालच सांगितलं की शंभर टक्के विश्वास ठेवा म्हणले, उद्या गाडी आपली गुलालात राहणार.
आता आपल्या इकडं कसं नियोजन असायचं? चार बैलात कसं नियोजन असायचं?
चार बैलात जोतच बैल पळायचा डाव्या खांदी आणि भरपूर ठिकाणी बैल फायनलसाठी पात्र ठरलेला आहे.
फायनलसाठी पात्र. घरी कसं असतं नियोजन त्याचं आता?
घरी काय नाही, घरी खुराक आपला व्यायाम असतो.
बैल आपल्या इकडं डुडुळगावला असतो का इकडं असतो?
डुडुळगाव. डुडुळगाव.
डुडुळगाव. मग अं, घाटावरती कसं असतं नियोजन इकडं आल्यावर ह्या भागामध्ये?
इकडं आल्यानंतर आम्ही स्वतः घेऊन येतो. आमचा भाऊ आहे प्रणित वैले म्हणून, तेच सगळं नियोजन करत असतात आणि त्यांच्या जोडीला आमचे मित्रपरिवार आहे.
आज अ, मैदानाबद्दल काय सांगसान? कोण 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 होतं आज सेमीमध्ये? कोण कोण अ, आपल्या गा- सेमीला लागलेले होते?
आमच्या गटामध्ये छत्रपती संभाजीनगरचा डोंगरिया म्हणून बैल आहे, मल्हार होता, असे
मल्हार.
चांगल्या गाडी होत.
नामांकित गाड्या होत्या.
आणि गटाला कसं होतं नियोजन?
गटाला पण चांगल्या गाड्या होत्या, पण गटाला पण आम्ही भरपूर फरकाने गट पास केलाय.
आणि ड्रायव्हर आता किती वर्ष झालं याच्यामध्ये आहे तुम्ही?
तीन वर्षाला ह्या बैलाला आपल्याला उजडात आणले.
तीन वर्ष झालं.
आपली घरची गाडी पाहिजे सर्किटची न्यायची.
हं.
आपल्याला ह्या बैलाने उजडात आणलं दोन्ही सर्किटने न्यायची.
तुमचं गाव कोणतं आहे?
रामसवाडी बोर.
आणि अ, तुम्ही अ, कसं काय अ, म्हणजे ड्रायव्हिंग?
आम्ही दोघं सोबत तालमीत होतो. मग ती ओळख लागत लागत गेली. मग दादा बरं यांची ओळख झाली.
म्हणजे हा बैलासाठी तालमी तिकडं आमच्या शेजारी राहिलेला आहे, ह्या बैलासाठी खास.
तिकडं होतो तालमीत. हा, तालमीत राहून या बैलासाठी तिकडे राहिलो होतो.
आज अ, एक अ, नामांकित मोठं मैदान, त्याच्यामध्ये चांगली गाडी मारली. सुट्टी मेकरबद्दल काय सांगता ना? सुट्टी मेकर
सुट्टी मेकर आमचे सगळे सोबत असते. मी मैदानात आलो की माझी सगळी टीम घेऊन येतो.
नाही, आमचं काय नसतं, आम बैलावर सगळा विश्वास.
आज अ, सुट्टीला पण चांगलं मग हे म्हणजे कारण ज्यावेळेस
सुट्टीला मग बैल नाही उभा राहतो, सगळं व्यवस्थित करतो, बघतो झेंडा बघतो, सगळं करतो. दादांना बोललो होतो मी मगाशी, आता ते काय मला बोलता येणार.
हं. आता कसं असं नियोजन चार बैलामध्ये पळंगा आता इकडे जातो
आता दोन दिवसापूर्वी तीन नंबर गेला बैल बोरला, आणि आज एक दिवसाचा गॅप देऊन आज परत बैल फायनल राहिला.
बोरला
ते आम
ओपनचंच मैदान होतं का?
ओपनच मैदान.
आतापर्यंत आमची घरचीच गाडी पळती,
तसं तो दोन्हीकडे पण पळत, म्हणजे काय त्याचा विषय नाहीये. आणि असं त्याचं ते डावी उजवी ते कुठलं काय कुठला तास आहे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
दोन्ही खांदे बोल, चारी खांदे कुठून बी कड लागल, जेवढी उलट आम्हाला कड लागल तेवढे बरं वाटते उलट.
कुठं तुम्ही म्हणले ना की बाबा इकडून तिकडं झुपा, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही म्हणजे.
आमची घरची गाडी जास्त पळते आणि ससन सर्किट असले की सगळ्यांना चर्चाच असते की गुलाल आज आहेच.
हा हा ड्रायव्हर हा सोन्या असलं म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही. आता त्यांनी कुस्तीत पण मस्त नाव केलेलं आहे सोन्या ड्रायव्हरने, कुस्तीत पण मस्त सगळं हे केलेलं आहे.
आणि
पण आता अभिमान ह्याचा वाटतोय तो ह्याच्यात महाराष्ट्र केसरी झालाय सोन्या.
आणि डबल महाराष्ट्र केसरी.
म्हणजे कुस्तीत नाही तर इथं पण महाराष्ट्र केसरी झालाय, म्हणजे कुठं ना कुठं त्यांनी पण आमचं हे केलेलं आहे, स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
चालतंय तो.
आणि ह्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे भरपूर म्हणजे छकडीमधले भरपूर लोक म्हणतात की बैलाला एकदा चापल्यानंतर किंवा चिमटा दिल्यानंतर छकडीत बैल पळत नाही पळत नाही पळत नाही.
हं,
याच्यासाठी खूप मोठं उदाहरण आहे.
हं,
बैलाला चिमटा देऊन एक वर्ष झालं तरीही बैल त्याच पद्धतीने पळतोय,
हं.
तेवढ्या जोशात पळायला लागलं बैल,
एवढ्याच जोशात पळतोय.
हा म्हणजे हा म्हणजे
बडावला बैल.
आमचं काय असेल ते सगळं नियोजन सोन्या ड्रायव्हरच करतो सगळं. म्हणजे ते पलीकडे बांधलाय ते सर्किट ससा, आम्ही दोन्ही गाडी नरमादी एकत्रच पळवतो कंटिन्यू. आणि जाईन तिथं आम्हाला गाडीने कधी नाराजच केलं नाही. आम्ही बोरला आत्ता मागल्या महिन्यात दोन दिवसापूर्वी
आणि सगळे असं ह्याच्यात म्हणजे कोण मोठं नाहीये, सगळी पोरच आहे ती. हे फक्त फोनवर नियोजन, ह्याचा फोन येतो की सुनील भाऊ असा असा विषय, हा म्हणलं की संपला विषय, म्हणजे गेलं मैदान. असं काय ठरवूनच एकदम हे असं पण काय नसते.
कसं वाटतंय आपले अं, चार बैलातली शर्यत अं, कशी वाटती आणि इकडची कशी वाटते?
न चार बैलातलं अं, आपण अं, म्हणजे अं, चार बैलातलं आपल्याला जास्त माहिती आहे. छकडीमधलं थोडंसं आपण अं, नवीन होतो, पण यांच्या माध्यमातून आपण खूप लवकर अं, गुलालात उतरलेलो आहे. आणि चार बैलात आमचे दाजी असतील सुनील शेटगुंडरे, त्यांच्या नियोजनाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चार बैलात पण चांगल्या प्रकारे गाडा पळवतोय. आमच्या दाजींच्या बैलाचं तर माहिती असेल तुम्हाला, भारत आज तो पण टॉपमध्ये पळतोय. आणि आज अं, आमचं खूप मोठं भाग्य आहे, आम्ही छकडीमध्ये पण चांगल्या प्रकारे गुलालात राहिलो.
सर्व म्हणजे कसं सगळं नियोजन करणं, पाणी करणं, सगळे मलवडी जे ग्रुप आहे आमचा सर्किट फॅन्स क्लब मलवडी नाही का, त्यांनी बी सगळ्यांनी साथ देऊन मग आजपर्यंत आम्ही त्यांच्यामुळे बी गुलाला चांगल्या प्रकारे आहे.
हो,
म्हणजे आम्ही डुडुळगावून येतो आणि चार पाच जण येतो, पण बाकी
सगळ्या
पण सगळं श्रेय यांचं आहे.
सगळी ही एवढी आहे बघा, ही जी माग आहेत ना, ही सर्किट फॅन फॅन क्लब, ही सोन्याचे मित्र वगैरे सगळे, म्हणजे सगळं श्रेय त्यांचंच आहे.
हा,
नाही
आणि खूप अं, तळागाळातून खरंच म्हणजे अं, आज खऱ्या अर्थाने न्याय भेटला यांना. यांनी जे दोन वर्षाचं श्रेय आहे त्याला आज खरं बैलांनी पात्र ठरला.
म्हणजे
बरं, आता आपण थांबू. फायनल फळाशी बैलाला आराम
फायनल पळायची
चालतंय, धन्यवाद
पाहिजे.
बैलाला आराम द्या.
धन्यवाद, thank you.
तुम्हाला, शुभेच्छा फायनलसाठी आणि पुढील
धन्यवाद.
आणि सगळं श्रेय आहे ना या माणसाचं, यांनी बैल दिला यांना.
वाटचालीसाठी.
कोण अशी कोणाची लक्ष्मी देत नाही बैल.
हे खरे बैलाचे मालक आहेत.
सगळ्यात खराब जुना मालक हा. शे मालकाने यांना बैल दिला. तिथून पुढं असं आम्ही नंतरची हा पाहिला सगळ्यात पहिला.
तर अं, काय सांगसान, आज अं, एक नंबर केलेला आहे मैदानामध्ये आणि आपल्या इकडे चार बैलात पण पळतोय, इकडे पण पळतोय, ह्या आनंदाबद्दल काय सांगसान? आज प्रथमच असा तुम्हाला एक अं, एक लाख एकवीस हजाराचा एक चेक भेटलाय.
हो, पहिल्यांदाच आज नंबर केला आतून.
हम्म.
त्या दिवशी पण तीन नंबर केला होता, आज पण तीन नंबर केला.
आज अं, कोण होतं त्याच्याबरोबर?
आज शनी शिंगणापूरचा चित्र होता, चित्र.
शनी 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 आणि अं, कसं होतं एक नियोजन चांगलं होतं, काय वाटत होतं फायनलला, काय वाटत होतं एक अं,
आम्हाला माहिती फायनलला राहणार आम्ही, चार किंवा तीन नंबरात तर राहणार हे माहितीच होतं आम्हाला.
हं.
आम्हाला ड्रायव्हरने सांगितलं तुम्ही बैल बिंदास घेऊन या, आपण फायनलला राहणार. आम्ही रात्री बैल घेऊन आलो.
आज काय सांगता नाही आनंदाबद्दल? आज सगळे तुमचे अं, इथं पूर्ण संघटना आहे इथं.
या संघटनेच्या ह्यानेच आज आम्हाला नंबर मिळाला, त्यांच्या सहकार्यानेच.
आज ड्रायव्हरनी चांगली गाडी हाकली, ड्रायव्हर कुठे आज
ड्रायव्हर मैदानात आहे.
मैदानात आहे? आज
ड्रायव्हरनी चांगली गाडी आणली, ड्रायव्हर पण चांगला आहे, ड्रायव्हर घरचाच आहे. ड्रायव्हर आमच्या त्या बैल पहिल्यापासून ड्रायव्हरला माहिती, तीन वर्षापासून बैल आणि ड्रायव्हरच्याच नियोजनात बैल पळतो.
ड्रायव्हरच्याच नियोजनात.
सुट्टीला पण आमची सगळी घरचीच पोरं असतात. सर्किट झालं, circuit fans club Malwadi, Sultan fans club Ramoswadi, Mauli Kripa बैलगाडा संघटना, आळंदी देवाची नाथ कृपा बैलगाडा संघटना, या सगळ्यांचं सहकार्याने बैल पळतो.
आज
सगळ्यांच्या नियोजनात बैल पळतो.
आज गटाला पण चांगली पडली, सेमीला पण चांगली पडली.
हो, गटाला पण चांगली पडली, सेमीला पण चांगली पडली. तिन्ही फेड सुट्ट केलं, तर फेऱ्याला तीन नंबर केला.
चालतंय, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
आज एक भव्य दिव्य असं मैदान होतं अजितदादा केसरी आणि आज ससा आणि चित्र्याचं नियोजन होतं. अशा निशिंगणापूरवरून तुम्ही आलेले इकडे, तर एक नियोजन कसं होतं आज मैदानाचं तुमचं?
नियोजन अं, पहिला सोन्या ड्रायव्हरने केलं होतं.
हं.
ड्रायव्हरला कॉन्फिडन्स होता, ते म्हणे आपली गाडी गुलालात राहणार, गुलाल करणारच म्हणे.
चि- चित्र्या तिकडं कसं असतं तुमच्या इकडे शनी शिंगणापूर?
चित्र्या गटालाच पळतो, वडकीला राहिला होता, भरपूर मैदानाला राहिला, भरपूर गुलाल बैलाचे, गुलालाच असतो बैल कायम.
हं. नियोजनाचं कसं असतं म्हणजे एक तिकडचं तुमचं नियोजन? शनी शिंगणापूरला घोडा गाडी आहे कसं?
हा घोडागाडी आहे ना, पण बैल इकडेच पळतो जास्त गटाला.
तुम्ही जास्त करून गटाला सोडा.
हा,
कोणत्या कोणत्या बैलांबरोबर पळाला होता चित्र्याला?
चित्रे आमची घरचीच गाडी पळेल सहा सात अड्डे, आणि आता पहिल्यांदाच अं, आहे की नाही, पहिल्यांदाच घातला आता फोडून.
हां, काय सांगता ससाबद्दल?
हा,
काय सांगता? ससा आज प्रथमच होता ना?
ससा बैल चांगला आहे ना. ससा बैल त्यादिवशी तीन नंबर केला होता, त्यामुळे आम्ही त्याचं पायऱ्याचं नियोजन केलं. आम्ही इथं आलो होतो या मैदानाला, अं, सासवडला, तर गट निघाला होता, सेमील टाक टाकीत राहिली गाडी, कार्तिक बरोबर नियोजन होतं.
हं. आणि आणि चित्रे कुठनं घेतला तुम्ही?
चित्रे आम्ही पंढरपूर.
पंढरपूरहून.
हा हा बच्चा घेतला होता छोटा.
बारीक होता का केवढा बच्चा घेतला होता?
हा,
आता कसं आहे दाताला?
दाताला चार दात झाले आता.
चार दाती झालाय.
हा,
त्यांनी मग तुमच्या इकडे कसे मैदानं केली?
बिनजोडला दशी होती त्याची.
बिनजोडला पळतो
हा, पन्नास पंचावन्न बिनजोड आहे त्याचे लागोपाठ.
आणि इकडं गा आपल्या घाटावरती पण चांगला पळतो.
घाटावर बी चांगला पळतो.
मग अजून किती बैल आहे आपल्याकडे आता?
बैल चार पाच आहेत ना.
चार पाच.
हा,
नियोजन कसं असतं तिकडं शनी शिंगणापूरला?
नियोजन काय आता सध्या घाटालाच पळतोय बैल, घोड्यात नाही पळत, इकडंच पळतोय.
इकडं हां इकडं असतं, इकडंच असतो आणि
हा हा,
काय सांगसान आज आ, मैदानाबद्दल काय सांगसान? आजची फाटी कशी वाटली तुम्हाला?
नाही फाटी चांगली होती, नियोजन बी चांगलं होतं, निकाल बी रीतसर दिले, मैदान चांगलं झालं व्यवस्थित.
रान पळायला पाहिलं ना चांगलं.
हा चांगलं होतं.
सुट्टीला वगैरे कोण होतं?
सुट्टीला आमचा तेजस होता, आणि कोण होतं, तेजस तमनार होता आमचा ड्रायव्हर आहे तो पण, तोच होता सुट्टीला. आणि आणखी कोण होता ससा, राहुल जाधव होती ससाची सुट्टी करायला.
कसं आहे बैलाचा स्वभाव वगैरे?
बैल एकदम, बैलाचं काही विषय नाही, दोन्ही खान पळतो बैल. बैल सुट्टीला एकदम व्यवस्थित उभा राहतो, बैलाचं काही नाही.
बैलाला बैल पुरला.
बैलाला बैल पुरला का गुलाल झाला, बैलाचं काही विषय नाही.
चालतंय. आज अं, मोठ्या मैदानामध्ये आणि एक न तीन नंबरचे गुलालाचे मानकरी राहिले, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
लय बोललो बोललो, जाऊ द्या.
तुमचं तुम्ही बोललेलं.